नमस्कार, मी अक्षय यमाजी दिघे, नाशिक जिल्ह्यातील अ, नाशिक जिल्ह्यातून आलो आहे. माझी स्वतःची नर्सरी आहे. तर आम्ही आज अ, सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील तुंग या गावी आलेलो आहे. तर ardour seeds ह्या कंपनीने इथं प्रात्यक्षिक प्लॉट इथं आयोजित केलेले आहे. तर अ, ते प्लॉट बघत असताना आम्ही त्याच्यामध्ये विविध प्रकारचे फुलांचे प्लॉट आहे. प्रामुख्याने शेवंती आहे, शेवंतीचे अनेक प्रकार आहे, कलर्स आहे, त्याचप्रमाणे झेंडू आहे, तसेच अ, मिरची आहे, आपली साधी मिरची आहे, तसेच पिकोटर शिमला यांचे ओपनचे प्लॉट इथं दाखवलेले आहे. त्याचप्रमाणे टरबूज, खरबूज हे पण प्लॉट इथं दाखवलेले आहे. त्यांनी अतिशय उच्च प्रतीचे त्यांनी इथे प्लॉट बनवलेले आहे आणि चांगल्या प्रकारचे नवीन सीड्स त्यांनी बाजारात आणलेले आहे. तरी शेतकरी बांधवांनी होता होईल तर इथं भेट द्यावी आणि कुठलीही कंपनी जेव्हा नवीन सीड्स लॉन्च करते तेव्हा प्रामुख्याने त्याच्यामध्ये एक रिसर्च अँड डेव्हलपमेंट असतं. तर सगळ्या गोष्टींचा अनुषंगाने नवीन बियाणं मार्केटमध्ये आणलं जातं. तरी शेतकरी बांधवांनी नवीन बियाणांचे त्यांच्या वैयक्तिक त्यांनी ट्रायल घेऊन ते मार्केटमध्ये येणारं प्रोडक्ट विकलं गेलं पाहिजे, कारण की जुन्या व्हरायटी आणि नवीन व्हरायट्यांमध्ये खूप बदल असतो. तरी आपणास ardour सीडचे कुठल्याही प्रकारचे भाजीपालांचे किंवा रोपे वगैरे लागल्यास आमची ओझरमध्ये निसर्ग नर्सरी आहे, तरी तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता.